छत्रपती SAMBHAJINAGAR ते पैठण महामार्गावरील श्री साईबाबा यांची प्रगटभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धूपखेडा येथील श्री साईबाबांच्या मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी गुरुवारी पळवली. मंदिराच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची तोडफोड करून आधी कॅमेरे बंद केले, नंतर दानपेटी चोरून नेली. दिवसादिवशी म्हणजेच एकतीस जानेवारी रोजी ही घटना समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली. बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीश शेळके, पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे यांनी सहकार्यासह घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. चोरट्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे तोडफोड करून बंद केले, नंतर दानपेटी चोरली. तीन वर्षापूर्वी याच मंदिरातील दानपेटी गॅस कटरच्या सहाय्याने तोडून जालन्याच्या चोरट्यांनी चोरी केली होती, अशी माहिती मंदिर समितीचे प्रमुख पांडुरंग वाकचौरे यांनी पत्रकारांना दिली. छत्रपती SAMBHAJINAGAR शहरातील सातारा परिसरातही गुरुवारी मध्यरात्रीनंतर तीन चोरट्यांनी धुमाकूळ घातला. त्यांच्या हातात धारदार शस्त्र होते. एम आय टी कॉलेजसमोर द्वारकादास नगरमध्ये असलेल्या सुमंगल रेसिडेन्सीमध्ये मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास तीन चोरटे शिरले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्यांना पळ काढावा लागला. मात्र या घटनेमुळे या परिसरात मोठी खळबळ उडाली. चोरटे हातातील शस्त्रे दाखवून नागरिकांना घाबरवत होते. एका दुचाकीवर बसून तिघेही पळून गेले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.